श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी डोळे मिटा, दीर्घ श्वास घ्या आणि स्वामींना सांगा, स्वामी माझं आयुष्य तुमच्या चरणी आहे. स्वामी म्हणतात, बाळा तू इतकं सहन केलंस, आता सुख द्यायचं माझं कर्तव्य आहे. हे नवीन वर्ष तुझे रिकाम्या हाताने जाणार नाही. या वर्षात तुला आनंद, सुख आणि समाधान मिळणारच. 2026मध्ये कोणत्या चुका टाळायच्या, कोणावर विश्वास ठेवायचा, कुणावर विश्वास नाही ठेवायचा. स्वामी म्हणतात, बाळा मी तुला सुख देणार आहे, पण तू काही गोष्टी टाळायच्या आहेत. पहिली गोष्ट, स्वतःला कमी लेखणं. तू जितकं स्वतःला कमी लेखशील तितकं जग तुला कमी लेखेल. स्वामी म्हणतात, मी तुला घडवलंय, तू कमी नाही आहेस. दुसरी गोष्ट, चुकीच्या लोकांवर विश्वास. सगळेच हसणारे आपले नसतात. 2026मध्ये कृती बघ, शब्द नाहीत. ज्याची कृती स्वच्छ आहे त्याला जवळ ठेव. आणि तिसरी गोष्ट म्हणजे भूतकाळ उकरून काढू नकोस. जे गेलं ते जाणंच योग्य होतं. स्वामी म्हणतात, भूतकाळ ओझं आहे, ते खाली ठेव. कोणावर विश्वास ठेवायचा? बाळा, 2026मध्ये सगळेच तुझे नाही आहेत. स्वामी सांगतात, बाळा, जो तुझ्या शब्दाला मान देतो, जो तुझ्या यशावर जळत नाही, जो तुला बदलायला नाही स्वीकारायला येतो, असा माणूसच माझ्याकडून पाठवलेला असतो. स्वामी म्हणतात, बाळा मी तुला मोठं सुख देणार आहे, पण तू रोज 5 मिनिटं शांत बस. कुणाच्याबद्दल वाईट विचार मनामध्ये आणू नकोस. मिळालेलं थोडं असेल तरी कृतज्ञ राहा. स्वामी म्हणतात, कृतज्ञ मनातच चमत्कार घडतात. स्वामी म्हणतात, बाळा हा माझा चमत्कारिक मंत्र संपूर्ण ऐक आणि मग तुझ्या जीवनात बघ कसा कायापालट होईल. स्वामी म्हणतात, मी तुला वचन देतो, 2026मध्ये तुझ्या आयुष्यात एक असा क्षण येईल जिथे तू मागे वळून म्हणशील, बरं झालं मी हार मानली नाही. तुझ्या आयुष्यात अपमानाचं उत्तर सन्मानाने मिळेल, वेदनेचं उत्तर शांततेने मिळेल आणि प्रत्यक्षेचे उत्तर आनंदाने मिळेल. 2026मधील शेवटचा मोठा चमत्कार. स्वामी म्हणतात, बाळा जो माझ्यावर शेवटपर्यंत विश्वास ठेवतो त्याच्यासाठी मी शेवटचा चमत्कार राखून ठेवतो. तो चमत्कार कोणासाठी आर्थिक असेल, कोणासाठी नात्यांचा असेल, कोणासाठी आरोग्याचा असेल किंवा कोणासाठी मनशांतीचा असेल. परंतु एक गोष्ट नक्की, तो चमत्कार तुला आतून पूर्णपणे बदलून टाकेल. त्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही त्यांच्यासाठी स्वामी म्हणतात, तू उत्तर देण्याच्या भानगडीत पडूच नकोस.
तुझं यशच तुझं उत्तर असेल. तुझी शांतता तुझे सामर्थ्य असेल. मी स्वतः तुझ्यासाठी उभा आहे. तुला कोणासमोर स्वतःला सिद्ध करायची गरज नाही. आणि म्हणूनच बाळा, मी हा मंत्र जो तुला प्रेमाने दिला आहे तो पूर्णपणे ऐक. अर्धवट ऐकून माझा अपमान करू नकोस. हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा. फायदा नक्कीच होईल. ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञानयज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते. आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटीसारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्त्वाची आहे. ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता तेव्हा ते केवळ शब्द नसतात, तर ती लिखित जप असतो. तुमच्या त्या कमेंटकडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते. तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते. त्यामुळे लाजू नका, मोकळ्या मनाने व्यक्त व्हा. इथे कोणी कोणाला जज करत नाही. आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत. तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.